हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. आज तर मिनी ब्लॉगच होणार आहे, कारण की बघा मी आज दुपारी आले आईकडून, उन्हात, खूप उन्हातून. मी कालच्या ब्लॉगमध्ये बघितलं असाल, मी आईकडे होते दोन दिवस. तिकडे रेंजचा खूप प्रॉब्लेम होता म्हणून नाही का मी ब्लॉगच नाही बनवले तिकडे. आणि माझी तब्येत पण खराब होती म्हणून मी आराम करायला गेलेली. आणि मग मी आले दुपारी, वोटिंग वगैरे, हे बघा <laughs> वोटिंग होतं ना, मी अजून दोन दिवस नाही येणार होते. तर आपला वोटिंगचा हक्क सोडायचा नाही, मतदान करायचं. तर बघा मी मतदान करायसाठी आलेली दुपारी. तर मग दुपारी आले, आज उपवास पण होता, दिवसभर झोपलेली. तर इकडे खूप पाऊस आहे, खूप म्हणजे खूप. तर हे बघा घाम पण खूप येतोय. आज हे का बरं चेंज झालं, लाईटचा पॉवर कमी झाला. तर ठीक आहे, तर मी आले. तर मग माझ्या मी काय माहिती कुठल्या पण गोष्टी मला तुमच्यासोबत शेअर करूशी वाटतात. तर मी आज खूप सारी शॉपिंग केली, परवा पण केलेली, जायचं तिकडे आईकडे जायचं नाही का, पार्लरचं सामान ते पण शेअर करायचं होतं, पण नाही झालं. मी आईकडे गेले एकदमच. हे बघा इकडे असं दिसते, लाईटचा पॉवर कमी जास्त होतोय. तर जाऊ द्या, तर तुम्हाला दाखवते की मी एवढी शॉपिंग केली नाही. बघा एवढी सारी, खूप सारी शॉपिंग केली. आणि <laughs> मला खूप खूप शॉपिंगचा वेळ आहे, खूप म्हणजे खूप साड्यांचं वगैरे. तर ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दाखवायला येईल. तर पहिली गोष्ट तुम्हाला मला काहीतरी दाखवायचं आहे की माझ्या मिस्टरांनी मी आईकडून आणले ना मला असं मस्त झाड आणले ना रोजचं, एवढं भारी वाटतंय ना काय सांगू. तर तुम्हाला पहिलं दाखवते आमच्या इकडचं वातावरण कसलं भारी झाले आणि त्यात रोजचं फुल एवढं क्यूट दिसतंय ना. तर चला बघूया. तर हे बघा असं मस्त बाहेर पाऊस पडतोय, हे बघा. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत सात, तेव्हा मी मिनी व्लॉग चालू केला. असं मस्त बाहेरचा व्ह्यू आहे आणि त्यात तुम्हाला दाखवते थांब. आणि त्यात बघा माझ्या मिस्टरांनी माझ्यासाठी असलं क्यूट क्यूट रोजचं झाड आणले ना, हे बघा, वाव कसलं भारी दिसतंय ना. तर बघा मला असं शेअर करू वाटतं खूप छान छान गोष्टी तुमच्याशी. हे बघा कसलं क्यूट आहे ना, हे बघा असं बाल्कनीमध्ये ठेवले तर एवढं छान वाटते ना अजून. हे बघा मी आता हे वरी टॅरेसवर ठेवणार आहे उद्या. तर म्हटलं तुमच्याशी शेअर करावं. आणि रोज तर बघा ना, वाव मला असं भारी वाटतंय ना, मला खूप आवडतं. हे बघा दोन रोज आहेत ह्याला. तर मला असं खूप आवडतं माहिती आहे का, असे रोज रोजचं झाड खूप आवडतं मला, म्हणून माझ्या मिस्टरांनी आणलं आहे माझ्यासाठी, मला फ्रेश वाटावं म्हणून नाही का. तर चला तर चला माझं आजचं झाड कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. तर उद्याचा ब्लॉग खूप छान होणार आहे आणि सगळ्यांनी वोट करायला विसरायचं नाही. आता तुमच्याकडे कधी काय होतं माहिती नाही, तर पुण्यामध्ये आज तेरा तारखेला होतं. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि उद्याचा ब्लॉग बघायला विसरू नका. तर चला बाय.